सदर 20 तारखेला मध्यरात्रीच्या नंतर दोन मयत इसम, दोन्ही नेपाळी, साधारण एकाचं वय 25 आणि एकाचं 27, दोघांनी गळफास घेतलेलं होतं. एक पनवेल सिटी पोलीस स्टेशन आणि दुसरं खारघर पोलीस स्टेशन असे दोन मृतदेह आपल्या रुग्णालयामध्ये घेऊन येण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी एक जे दोन्ही मृतदेह आहेत त्यावेळेस त्यांचे नातेवाईक नव्हते. त्यानंतर सकाळी जे आहे एक नातेवाईक त्याच्यापैकी आले आणि त्यांना पोलिसांच्या समक्ष बॉड्या दाखवण्यात आल्या. बॉड्या दाखवल्यानंतर त्यांनी ती आमची बॉडी आहे असं त्यांच्या बऱ्याचशा नातेवाईकांनी ते हे केलं की त्याची ओळख पटवली. ओळख पटवल्यानंतर मग त्याचं शवविच्छेदन होऊन सदर मृतदेह त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतला पोलिसांनी आणि पोलिसांनी तो मृतदेह सदर नातेवाईकांच्या ताब्यामध्ये दिला होता. त्याच्यामध्ये त्यांच्याकडून तसं त्याची वारसपावती वगैरे सगळं त्यांनी कागदपत्र पूर्ण करून मृतदेह दिल्यानंतर त्यांनी खारघर येथे त्यांनी अंत्यसंस्कार केले. आणि त्यानंतर 4 दिवसानंतर 24 तारखेला काल दुसरे जे नेपाळवरून आहे तर त्यांचे नातेवाईक आल्यानंतर सदर दोन्ही नातेवाईकांची शरीरयष्टी आणि सगळं सेम असल्यामुळे त्यांना ओळख पटवत असताना त्यांच्या लक्षात आलं की ही बॉडी याच्यामध्ये हे झालेलं आहे. तर सध्या अशा वेळेसमध्ये दोन्ही नातेवाईकांना पुन्हा बोलवण्यात आलं. दोन्ही नातेवाईकांच्या याच्यामध्ये त्यांनी मृतदेहाचे अंत्यसंस्कार करतानाचे काढलेले व्हिडिओज आणि त्यांच्यानंतर त्यांच्या ठेवलेल्या जे काही अस्थी वगैरे असतील ते दोघांच्या सहमतीने ते एकमेकांना हस्तांतरण करण्यात आल्या व दोन्ही नंतर जी मृतदेह राहिला होता त्या दोन्ही नंतर एकाच कम्युनिटीचे असल्यामुळे, नेपाळचे असल्यामुळे दोघांनी समोपचाराने ते दोन्ही याच्यामध्ये पुन्हा जो दुसरा मृतदेह होता तो पुन्हा त्याच स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी केला. दोघांनी सहमतीने त्यांचे त्यांचे जे रिच्युअल्स होते किंवा ज्या काही परंपरा होत्या त्या पुढे त्यांनी त्याच्यामध्ये अंत्यविधीच्या नंतरच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या पुन्हा समोपचाराने त्यांनी त्या पार पाडण्यासाठी सहमती दर्शवली व त्यानंतर मग ते दोघंही याच्यामध्ये नातेवाईकांनी आपापसात ते प्रकरण त्यांनी हे करून मिटवून घेतलेलं आहे आणि पुढच्या त्यांच्या अंत्यविधी जे आहेत आणि त्यानंतरच्या प्रक्रिया ते पार पडणार आहेत त्यामध्ये.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.